कीर्तनाला जातो पण आमचं कधी सद्वर्तन होत नाही, विकासाचं आवर्तन होत नाही, समाज परिवर्तन होत नाही. व्याख्यान द्यायला जातो, व्याख्यान ऐकायला जातो, पण जीवनाची व्याख्या कधी समजून घेत नाही. भाषण द्यायला जातो, भाषण ऐकायला जातो, पण जीवनाची भाषा कधी समजून घेत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेमुळे आज आमच्याकडे बऱ्यापैकी भौतिक साधन संपत्ती, आम्ही सधन आहोत, पण आमच्याकडे प्रबोधन नाही. आणि म्हणून भारतीय बौद्ध महासभा सातत्याने सुमारे वर्षभर तीनशे पासष्ट दिवस चोवीस प्रकारचे शिबिर लावत असतात आणि त्या शिबिरामधून या ठिकाणी सर्वांना धम्म प्रशिक्षण, धम्माचं प्रबोधन करण्याचं काम या ठिकाणी सातत्याने करत आहे. आता बाहेर आजपासून घटस्थापना आहे. तुमच्या घरी आहे का कोणाकडे? आमच्या घरामध्ये घटस्थापना नाही, तुमच्याकडे सुद्धा नसावी, कारण आमच्याकडे बौद्ध धम्माचे जे संस्कार आहेत ते अगदी घट्ट बसलेले आहेत, त्यामुळे आम्ही घटस्थापना करत नाही. आदरणीय अध्यक्ष साहेबांनी काय केलेली आहे, एक मेणबत्ती प्रज्वलित केलेली आहे. आता एवढा मोठा हा हॉल आहे, जर अंधार असता तर एवढी मेणबत्ती पुरे आहे का? पुरे आहे का एवढी? किमान दहा पंधरा मेणबत्त्या काय करावं लागतील, प्रज्वलित करावं लागणार. या ठिकाणी अध्यक्ष साहेब आम्ही इथं बसलेले सर्वजण प्रज्वलित झालेला आहोत, तर तुम्ही सुद्धा काय करायचंय, स्वयंप्रकाशित व्हायचंय. म्हणजे तुम्ही सुद्धा प्रज्वलित झाला तर तुम्ही बाहेर तुमचा ज्ञानाचा प्रकाश बाहेर देणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी सर्वांनी प्रकाशमान होण्याचं काम करायचं आहे की भगवान गौतम बुद्धाचा धम्म हा अंधारातून प्रकाशाकडे, प्रकाशातून संधी प्रकाशाकडे, अज्ञानातून विज्ञानाकडे, विज्ञानातून माहिती तंत्रज्ञानाकडे हा नेणार आहे.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.